मुगटकर सरांचं काम मला शब्दात सांगता येत नाही की रात्रंदिवस झाडावर कसं प्रेम करावं आणि शाळा असतील, कॉलेज असतील, कंटिन्यू त्यांचे प्रोग्राम, स्मशानभूमी असतील तिथं शाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन त्यांना पारितोषिकं देऊन आणि शाळेच्या माध्यमातून झाडावर कसं आपण प्रेम करावं, झाडं आपल्या जीवनामध्ये झाडांचा काय रोल आहे याबद्दल एवढं खूप मोठं काम करतात संतोष मुगटकर सर. यांचं स्वागत रावसाहेब वारे करत आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या कामाची पोच पावती सगळं सोडून ते आपल्यासाठी इतक्या लांब आले आणि त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त व्हावी हा आमचा केविलवाणे प्रयत्न आहे. त्याच्यानंतर सुधाकर चेलाकुल्ला सर, वृक्ष
तुम्ही एवढे सगळ्यांना हे केलेलं आहे.
हा.
देव देवळात नसतो, देव माणसात असतो.
बाळूभाईंना वाढदिवसाच्या गिफ्ट धरा. बर्थडे गिफ्ट असते ना.
देव देवळात नसतो, देव माणसात असतो. आणि मी टाळत असतो देवात पाया पडायच्या, माणसासाठी देव तुमचं व्यक्तिमत्व
नाही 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 ते
आशीर्वाद द्या, आशीर्वाद, आशीर्वाद द्या हो.
थांबा, थांबा,
अरे नाही साहेब, मी देवाच्या ठिकाणी तुमचे पाय पडत नाही, असं काही नाही.
त्याच्यानंतर आमच्या आईनं त्यांना थोडं आहेर थोडी केली. त्याच्यानंतर मी बोकारे सरांना विनंती करतो की त्यांना ही संकल्पना कशी सुचली की आज कोणी आपल्या आई वडिलांना सांभाळायला तयार नाही.
थोडीशी काय म्हणतो त्याला, मिसकम्युनिकेशन झालं, त्याच्यामुळे पहिल्यांदा तुमचे ते हे करतो. आमच्या रात्री त्याच्यावर चर्चाही झाली की बाबा ते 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 लाल करूच म्हणलं, पण ते पुन्हा काहीतरी वेगळं झालं असतं म्हणून त्याला काही केलं नाही. माझं ते कम्युनिकेशन मध्ये थोडंसं गडबड झालं, त्याच्याबद्दल पहिल्यांदा माफी मागतो. नंतर वृक्ष मित्र आमचे कुलकर्णी साहेब आणि मुगटकर साहेब, पत्रकार मुगटकर साहेब, बाकी आमचं सकाळपासून किंवा तीन दिवसापासून जे काही योगाच्या याच्यात आहेत ते दोघेही कर्मचारी, कारण मी कर्मचारी अधिकारी होत असल्यामुळे मला फार आपुलकी आपल्या लोकांबद्दल जास्त आहे. बाकी सर्व उपस्थित माझ्या वृद्धाश्रमाचे मोठी माय, लहानी माय, आई, कोणीतरी एक सासू, एक मोठी माय, एक माय, एक बहीण, एक मालेगावची ताई, असे सर्वांना प्रत्येकाला एक माझे नाव नावं दिलेले आहेत त्याच्या हिशोबाने त्या सर्व. आणि त्याच्या पाठीमागचे हे असं की मी मी सर्व्हिसमध्ये असतानाच आम्ही मी वॉटर सप्लायमध्ये होतो, उपअभियंता म्हणून रिटायर झालो. तर गावात असं फिरत असताना <clears throat> गावातली पाईपलाईन करताना आम्हाला गावात फिरावं लागायचं. कधी सकाळी सकाळी नळाला पाणी आलं का वगैरे म्हटलं. पूर्वी महानगरपालिका आणि ग्रामपंचायत हे काम करत नव्हत्या, राज्य सरकारच करत होतं. त्या काळात आम्ही ते पाहत होतो. तर कधी असे चालत असताना सासासुरांचे भांडणं हा विषय मला थोडा इंटरेस्टिंग वाटायचा. तेव्हापासूनच थोडी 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 हे मिळत गेली. पुढे योगायोगानं <clears throat> माझा मुलगा जर्मनीमध्ये गेला. तो <clears throat> म्हणजे येईल का नाही या <clears throat>
पाणी देऊ का?
नाही ना, काय काय नको, तो तो येईल का नाही या विवंचनेत थोडं पण साहेबासारखं मला बोलायची हे नाही, जवळ नाही. तर तो जर्मनीमध्ये गेला, त्याने इंटरकास्ट मॅरेज केलं. ती मुलगी दिल्लीची आहे. ती मुलगी येईल आणि तो येईल का नाही, तर मग यायच्या हिशोबाने तसं तर आम्ही आधी सुरू केलं होतं की आमचा विचार दोघांचा असा होता की अनाथ आश्रम करायचा, लहान मुलांना सांभाळायचं. पण ते तिचा बॅक पेन आणि माझा संधिवात त्याच्यामुळे ते जमत नाही, म्हणून मग त्या योगायोगानं मुलाने आम्हाला असं हे केलं. तर तो येईल का नाही, मग आपण शेवटी काय होईल, आपण कुठेतरी वृद्धाश्रमात जावं लागेल का, ही मूळ वृद्धाश्रमानंतर आम्ही दहा पंधरा वृद्धाश्रम पाहिले, त्यांचं सर्व वर्किंग वगैरे समजावून घेतलं आणि विचार केला की आपण कुठंतरी तसा उमरग्याला एक वृद्धाश्रम आहे, भावसार लोक चालवतात चांगल्यापैकी, डॉक्टर आहेत ते. तर तिथं असं चाललं होतं की शेवटच्या क्षणी जर आपल्याला काही होत नसेल तर, पण नंतर विचार आला की आपण कुठंतरी जाऊन जाण्यापेक्षा आपण चार लोकांना घेऊन जर सोबत इथं राहिलो तर हे किती चांगलं होईल. त्या हिशोबानं मी सुरुवात केली. ती जागा घेतली एक्केचाळीस गुंठे, त्याच्यामध्ये आमचे मेहुणे रावसाहेब वारे यांनी खूप मदत केली आणि तिच्याशिवाय तर मी पुढे जाऊ शकलो नाही. मग <clears throat> सर्व काम करत असताना मध्येच वडील वडील वारले. दुसरी हा दुसरी एक आणखी गोष्ट घडली की आमच्या वैयक्तिक याच्यामध्ये <clears throat> कधी नाही ते आईवडिलाला माझ्याच माझ्याकडे येऊन राहावं लागलं नांदेडला. तो एक प्रसंग घडला. भावा भावानी थोडंसं गावाकडं प्रॉब्लेम निर्माण केला. हे सर्व असे प्रसंग घडत असताना त्याच्यातून सुरुवात करून दोन जानेवारी दोन हजार तेवीस याची सुरुवात केली दोन माणसापासून. एक महेश पवार आणि पुष्पलता देशपांडे. महेश पवार वारला, त्यांनाही कोणी नव्हतं. त्याच्यानंतर एक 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 येत गेले. एकूण आतापर्यंत अठ्ठावन्न लोक आले. मी फक्त ज्यांना कोणी नाहीये किंवा ज्यांना कोणी सांभाळू शकत नाही, ज्यांच्या घरच्याशी जमत नाही, अशाच लोकांना ठेवून घ्यायचा प्रयत्न करतो. आता ते चांगल्या भाषेत चांगलं समुपदेशन करून त्यांच्या मुलांना, मुलं ऐकत नसतील तर मुलींना, मुली ऐकत नसतील तर त्यांना समजावून सांगून परत करण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना कोणी सांभाळायला नाही किंवा ज्यांना घरी जमतच नाही असेच लोक आज माझ्याकडे आहेत चौदा. त्यांना आतापर्यंत जवळपास हे जे एकूण अठ्ठावन्न पैकी जे काही गेले त्याच्यापैकी सत्तर टक्के लोक मी कम्युनिकेशन करून परत पाठवले. कारण मला काही डोके मोजून अनुदान मिळवायचं नाहीये, कारण मला जे चालवायचे ते सर्वांच्या सहकार्यावर. कधी कधी कर्मचाऱ्याचा पगार, लाईट बिल वगैरे डोकं खराब होते, पण हे चालतंय परमेश्वराच्या दयानं, त्याच्यावर सोडून द्यायचं, तो काही करत राहतो. असं हे छोटंसं गाडगं आपलं चालू आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावेत. म्हणजे आर्थिक नाही पण एक आठबळ एवढं तुम्ही लोक आलात, खूप छान वाटलं. एवढं बोलून माझं.
धन्यवाद सर. की हा उद्देश असतो की आज आपण पाहतो की चांगल्या गोष्टी पुढे येत नाहीत आणि नको त्या गोष्टी सतत येत राहतात, म्हणून चांगल्या केलेल्या लोकांचं काम पण समाजासमोर आलं पाहिजे. त्याच्याकडून आपल्याला काही प्रेरणा मिळेल, आपल्या आई वडिलांना सगळ्यांच्या तब्येती आणि त्या हेतून की माझ्या जीवनातला पहिला सर वाढदिवस पहिला आतापर्यंत सर एका दिवसामध्ये कार्यक्रम ठरला. बघा, तुम्ही चांगलं काम करा, तुम्हाला काहीच कमी पडत नाही आणि काहीच पुढे जायची गरज नाही.
मग विकास आमटे असतील आणि आपले ज्यांना मॅगसेसे पुरस्कार मिळाले प्रकाश आमटे असतील, त्यांच्यासारखं त्यांच्या काही प्रमाणात का होईना तुमचं काम मला आज वाटलं की ज्या वेळेस ज्या वेळेस परमेश्वर त्याच्या सिंहासनावर बसला असेल आणि बाबा आमटे ज्यावेळेस स्वर्गात गेले असतील त्यावेळेस परमेश्वराने शर्मेने मान खाली घातली असेल आणि बाबा आमटेला त्यांच्या खुर्चीवर बसवलं असेल. कारण कुष्ठधाम यांचं एवढं काम असतं की त्यांच्या त्या जखमा पुसणं, त्यांची विस्ता उचलून टाकणं हे एवढं सहज आणि सोपं काम नसतं. म्हणून परमेश्वरानं ही पृथ्वी हे सराचर निर्माण केलं, ही दुनिया निर्माण केली. त्या परमेश्वराला सुद्धा वाटलं असतं की मी तरी कुठंतरी चुकलो आणि बाबा आमटे सारख्या एवढ्या मोठ्या माणसाला त्यांनी जन्माला घातलं, त्यावेळेस परमेश्वर नक्कीच लाजला असेल. आणि आमच्या भगवान भाईचंही काम पाहते वेळेस आम्हाला की आज कितीतरी वर्ष झालं त्यांनी ओम शांतीचं काम असेल, ही यांची ती जैविक शेती असेल, नैसर्गिक शेती असेल, याच्यातून माणसाला विष बाधा होणार नाही आणि चांगल्या प्रकारचं अन्न मिळेल, आरोग्य मिळेल. त्यांनी मागच्या वेळेस आईची आणि काळ्या आईची आणि स्वतःच्या आईची सुद्धा जन्मदिवस आणि वाढदिवस केला. आमचे कृषी मित्र हे असतील आणि सरांचं जर एवढं कौतुक करावं असं वाटतं की मला वाटलं आता पोलीस आलाय म्हणजे आम्ही जरा घाबरूनच बसतो, पण हा पोलीस नसून म्हणजे आम्हाला आज मला जर इथं वाटलं की आज विश्वास पाटील नांगरेची बरोबरी आज झाली इथं, आम्ही विश्वास पाटील नांगरे यांच्यासोबत बसलो तर आणि आमचे योग गुरुवारी असतील, तात्या असतील, आमचे भाऊ पाटील यांच्या सहवासात आमचे भाईजी आले, म्हणजे भीमराव नारायणजी पोलीस पाटील यांनी त्यांचं आयुष्य इतकं चांगल्या प्रकारे घालवलं. एखाद्या वीस पंचवीस हजार लोकसंख्येच्या गावामध्ये एखादा एवढा प्रामाणिक पोलीस पाटील आजच्या काळाला सर पाहता येत नाही. आणि बाकी आमचे सतीशराव काका असतील, सगळ्यांचा सगळ्यांचा आणि तुमचा आमच्या मतांचाही सहवास लाभला आणि एकंदरीत सगळा कार्यक्रम सुंदर चांगला झाला. आभार प्रदर्शित. आणि या ठिकाणी मी आता म्हणजे खूप वेळ झालाय, बसायला खूप अडचण वाटते, बोलायला खूप मिळतं, पण नको आता वाटायले. सगळ्यांना थोडी सुट्टी द्यावी, सगळ्यांना जरा माय मोकळे करता येईल आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करू.
इकडून या, इकडून इकडून. इथं राहणारे आपल्या माता या ना,
आहे आहे
ते खुर्च्या जरा बाजूला घ्या. जतकर भाऊ बघा बरं कसं आहे ते सगळे. नाही तुम्ही इथं फोटो इथून घ्या ना.
अण्णा, हे आपले शाल शिरफळ घालतोय बाबांना.
फोटो कोणी कोणी ते बघा. जतकर भाऊ फोटो इथून.
दशरथा
तुम्ही स्वतः घालून घ्यायला सरांच्या हाताने.
मला नाही
समोरून फोटो घ्या. कापायला काय लागेल.
काय घेऊन
जिजाऊ चालता का हनुमंत तिडके नावाचा ते टी सीच्या अर्ज घेऊन गाळ झाली म्हणून
वृक्षमित्र टीमद्वारे वाढदिवसानिमित्त आमच्या भाईजी इंगोले
अं, ते मामाच्या मुलीची मारली म्हणलं साहेबांनी
वृक्षारोपण कार्यक्रम चालू.
काय म्हणला?
कोपऱ्यावरच आहे.
इथं जवळच लावा म्हणा की सरला. एक जवळच लावा.